सोयगाव येथे भर दिवसा घरफोडी. दौलतनगर शेजारील पार्श्वनाथ नगरमध्ये पानाई दवाखान्याजवळील विजय दौलत आहेर हे 26 जानेवारीला सकाळी 11 ते दुपारी 5 या वेळेत त्यांच्या मूळ गावी देवदर्शनाला गेलेल्यांची संधी साधून भरवस्तीत रहदारीच्या ठिकाणी असलेल्या त्यांच्या घराचे कुलूप उघडून 40 हजारांची रोकड असा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. संध्याकाळी विजय आहेर व त्यांच्या पत्नी घरी परतल्यावर हा प्रकार उघडकीस आला. याबाबत आहेर यांनी पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. अशा अनेक घटना दौलतनगर, पार्श्वनाथ नगर, तुळजाई कॉलनी, जयराम नगर येथे घडत आहेत. पोलिसांनी नियमित गस्त घालावी अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे. शिवरोड ते दौलत नगर मधील ओसाड जागा मद्यपींचा अड्डा झाला आहे. रावळगाव नाक्यावरील ATM मध्ये शिक्षकाला लुबाडले. मालेगाव: हातचलाखी करून एका शिक्षकाचे ATM card बदलून त्याच्या खात्यावरील 33,000 रुपये लंपास करण्याचा प्रताप दोघा अनोळखी भामट्यांनी केला. रावळगाव नाका परिसरातील HDFC बँकेच्या ATM केबिनमध्ये हा प्रकार घडला. अरविंद कापूरसिंग जाधव वय 61 राहणार सूर्योदय कॉलनी कॅम्प या शिक्षकाने कॅम्प पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ते रावळगाव नाका परिसरातील HDFC बँकेच्या ATMवर पैसे काढण्यासाठी आले होते. याच दरम्यान तेथे आलेल्या दोघा अनोळखी भामट्यांनी हातचलाखी करीत त्यांच्या जवळील स्टेट बँकेचे ATM card बदलून त्याच्या खात्यावरील 33,000 रुपयाची रोकड काढून घेत तेथून पोबारा केला. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच अरविंद जाधव यांनी कॅम्प पोलीस ठाणे गाठून यासंदर्भात फिर्याद दिली. जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार कॅम्प पोलिसांनी दोघा अनोळखी भामट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस नाईक हेंबाडे हे करीत आहेत.